बस बस याची गाडी बस बस, हे झेरे गाडी जे गाडी गाडीची सोय बी करून दिली. हा पुढची शिटाव बस. आता बसता बसता एक गाणी बोल, एक गाणी. कुठली बस पकडली तू?
कोणी शिटून घालवली
कोणी बस? मला वाटलं बरं तू वस्तीला आली गे.
वाचतीला ना.
हिची केसा बघ, ए ए कुठं झाले तुझी स्टाईल? हे बघा, हे बघ कस मास मास आणल्यान. अजून कोंबडा सुली बघ तो कवा. मी काय म्हणता, थंडा पाणी कसा वाटला? ये आता आल्या बघ, ही एकटीच किती कपलं? किचन पकडून, किचन पकडून बारा आणि बेडरूम पकडून झालं म्हणजे वीस पर्यंत झालं. हा, so welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईस, आज चाललो आपण देवीच्या पाड्यामध्ये. देवीच्या पाड्यामध्ये जायचं कारण म्हणजे आपल्या आत्याच्या मुलाचा आहे अक्षय, अक्षयचा लग्न आहे आज. काल होते हालत, हल्दीला नाही गेलो आणि एका दिवसामध्ये बोला तर जाऊ दे बरं, नाही गेलो. आज लग्न आहे, आता जायचं आहे काकण बांधायला. आणि चला आता मी चाललो आहे देवीच्या पाड्यामध्ये. काल पण जाम ट्रॉफिक बेकार होती, मला फोर व्हीलर घेऊन जाऊ का नको. फोर व्हीलर नेल्यावर एवढा टाईम होता ना, तुम्हाला खरा लय बेकार टाईम होतो. बाईक घेतला ना सटकन आपण जाऊन येतो. तर चला आता आपण घेतली आपली बी एम डब्ल्यू बाईक आणि बी एम डब्ल्यू बाईक घेऊन निघतो तिकडे देवीच्या पाड्यात जातो लग्नाला. तर चला तुम्हाला मस्तपैकी आज लग्नाचा ब्लॉग बघायला भेटणार आहे आपला. चला गाईस, पोचलो देवीच्या पाड्यान आता. हे बघा, आणि पब्लिक कोणी नाही आहे, पब्लिक नंतरच येईल. समीर बसले विचारा एकटाच का टेन्शन मध्ये रे रे टेन्शन मध्ये दिसत. तर चला आता तुम्हाला घर दाखवता बघा. ते दिवशी अर्धा दाखवला असेल पण आता अख्खा दाखवता. पूर्ण फायनल घर केला बघा, मस्तपैकी केले घर आता. याव का तुला? हे बघ इथं बी गेले, इकडे गेले, मस्त सोपं बिप बनवल्यान. आणि अरे मी तू तू कवा आले, कवा झाले? बाकी इथं सीन मस्त राधा कृष्णा हे बघा.
मी बी आलोय.
बाकी यो इथून शे एवढा केले वायफाय साठी फ्रेम नाही यो बा, यो मस्त केले इकडे सीन, टेन्शन येत नाही आता. घर रेडी आहे हे बघा भाई, घर रेडी आहे, पोरी रेडी आहेत का आता? <laughs> का हा थांब, ठेव ठेव इथे ठेव कुठेतरी. हे आमचे सांपारचे आत्या, मला वाटलं नाही आली ग, नाही टाकूटची आत्या. आणि आता किचन बी दाखवता बघा, हे बघा यो किचन बिचन सगळा रेडी झाले. पोरीनी फक्त बाशिंग बांधून यायचा घरात नाही रे. हा, बाकी सगळं रेडी आहे. फक्त आता आमचं बेडरूम रेडी नाही आहे, ते बी करू लवकरच. हा, लगीन होता म्हणून नाही केला. बाकी इथं पण मस्त केले सगळा. बघा कसा एकदम टकाटक घर केलेला, टेन्शनच नाही आता ना रे. फक्त आता पोरी बघायला जायचा ना बाय. यानी केले हा एकट्यानी. खरं किती खपलं किचन पकडून? किचन पकडून बारा आणि बेडरूम पकडून झालं म्हणजे वीस पर्यंत झालं. हा, तीन बेडरूम आहेत ना, अजून टीव्ही आणायच्या आहेत पुढचा, त्या लाद्या करायच्या आहेत का? मग कलावाचा हा हा त्या लावायच्या आहेत, कारण की लाद्या शो नाही देत लाद्या.
नवरा कुठे आहे? इकडे नवऱ्याचा मवा करायला येतलाय. <laughs> ए खायला कुठे? अरे हा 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 नाच. ए डायरेक्ट वस्तारा मारा गे. अरे हवा लागते का आत्या? हवा लागते का? ए लागते का अक्षय हवा? अरे तेच बेंडवाल्यांना सांगा ना वाजवायला. <laughs>
ए चला किती मामा जवळ चला सगळी जाना. टकली करायची, कोणची कोणची टकली करायची आहे? चल रा टकली करायला चल. चल टकली करायला तिकडे चल लवकर. सापाट बिपाट चला तिकडे. ए केस टकली करायची तुझी. ए ए सापाट टकली करायची टकली. पोराय जोर घेतले खायावा बी लागले. निबा इबा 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 ई. चला बरीच जण आल्या लग्नाला. ए टकली गेली. ए चल मस्त गाणी बोल. आ नाही आपचड्डी नाही येत त्याची. गाणी बोल चल, गाणी बोल.
बोल सॅमी भाई तर नाद नाही गेला बोल.
ही बघ.
थांबा एक मिनिट. ए बोल गाणी बोल. तुला पाटेल तो भाई, तुला पाटेल तो.
शिवरायांचा माऊला भला, जनतीला होणे ताला भला, साऱ्यांची साथ हाई त्याला, म्हणून दादा नवाला आहे मनान सदा, अशी दादाची अदा, एकच वादा आमचा स्वामी दादा. समाजकार्य आहे महान, सारे देते दादाला मान, गोर गरीबा करतोय दान, लाखो लोकी बनले जान, असतो सदा कामात हे दादाचा नाही काही राधा, एकच वादा आमचा स्वामी दादा.
क्या बात, क्या बात. पाया पाराला सांगते बघ, कंपल्सरी असतं का या पाया पार? मलाही पाया पारायला लागेल ग. भावाचे पाया पारायला. हा धावला रे बाईचा आवाजच नाही रे.
साऊंड खाली आहे.
साहून खाली एक वरती बिन ठेवा ना. अरे बाबा खरं काठीचा तरी पटका मारायचा होता. घरान झोपायला लागला ना त्याला बिन. सावली लावतोय. आता करायचा
हात लाव.
ओके झालं.
इथं बघा. थांब थांब थांब.
ये बा ये बा ये बा. <laughs> हा बघ ना, एक माणूस एक माणसाला दोन जण माणसं पैसे मागायला आल्यान. झला इकडे कसं चालू आता? ए अक्षय कसं चालू आहे? डेट करत. हा अरे या बी बोल ना.
मामी इथे बघा. मामी
डेट करायला बघा गौरी जाणार डेट करायला
मध्ये मध्ये नका उठू, थांबा जरा, तुम्ही बसले तर बसून राहा.
डीटच लागली नाही पाहिजे नवऱ्याला, कशी डेट करा. ए तुम्ही किती रुपये आणल्यान? आवरे पैसे कमवतो ना, वीस रुपये जेवण आले. हा करा वीस रुपये जेवण आले, आवरे पैसे कमवतो ना. इकडं बघ इकडं बघ. <laughs> मीठ आणले का चावलं का नक्की? तिल राई पोरीला डिटच नको लागायला रे. हो ना, अरे लागत असेल ना डीट, असं काय बोललो तुम्ही? थांब ना, हे अक्षय डीट लागत असेल ना तुला फोटो काढायला गेल्यावर. <laughs> झाले एडिट करून? ए बा आता आला बघ. आत्या तुम्ही उठ एडिट करायला उठ करायला बघ. ही गौरी बघ, गौरी वीस रुपये उंची आले. दुसरं कोणी आता पाचशेची नोट टाकली ती धवलारीनला हसत दुसरी. <laughs> ए, ये ये बघ, ये कलाकार. हा काय हा बाबा बघ तुझं पैसे घेतले तिने. आता कुठली बस पकडली तुम्ही?
कोणी शिटून घालवली
कोणी बस? मला वाटलं बरं तू वस्तीला आले गे.
वाचतीला ना.
हिची केसा बघ. ए ए कुठं झाले तुझी स्टाईल? इकडे ये, द्याव को चापटी तुझे. हा ए इकडे बघ, इकडे बघ, इकडे ये ना, इकडे ये. अरे थांब, मोबाईल पारला असता. इकडे हे कुठून केस आणल्या तुम्ही? हा बघ केसा तिची वन साईड. हाय गाईस, आता इथं पोलीस आहेत. आता बघा खुर्च्या टाकल्यान. इकडे बघ, इकडे बघ.
जल
खरं ईशा तर काही दिसत बी नाही. नवऱ्याला चांगला चोलाला घेतले.
चाले वेणी काही त्याला चंदन माल्यावर अंगली गेली वाईर धावली देवाचे पाय शिरारे बंधू माझा कोण्या वाटे येत बंदेवाच्या पातलाला आहे तरे समाज गोड.
सगळी धुलकारा देवीच्या पाऱ्यांची. ए कमलाबाई नाच आता अशी एकटी. हा नाचाला बँडवाला कुठे आहेत?
नवऱ्या रे अक्षावाला आयर बाईनींच येते बाईनींच आयरो कोऱ्या कागदे मांडावा ताटीवरती सवरणाच त्यांचं त्यांना गे पाठवा.
हे समस्या. ए समीर, ए समीर वाजव.
अनवऱ्या रे अक्षावाला आयर मावशांच येते मावशांच आयरो कोऱ्या कागदी मांडावा ताटीवरती सवरणाच.
काय बोलते? थंडा पाहिजे. थंडा पाणी कोणी टाकला?
हा अरे काय करतो काय. चला साडी टाकायला चला, ही साडी आणि टाकाला. हाय गाईज, अरे हाय कुठे नाही कुठे, आमच्या राज्यातच आहे ना नक्की. अरे बापरे, कालपासून दिसले नाही तुम्ही, आजच दिसता. <laughs> चला जेवायला गेलतो.
तुम्ही कुठे होते गाईस? नाही काल हल्दीला का नाही आला?
बाय. आई एक दिवस नव्हता म्हणून ना आलो ना. नाही ना, ऑर्केस्ट्रा असल्या मजा करायला भारी भेटत.
आज नाचणार आहे का लग्नाला? लग्नाला नाचणार आहे?
लग्नाला बघू आता. चला भेटा आता गे. वहिनी मी काय म्हणता, थंडा पाणी कसा वाटला? ये आता आल्या मग ही एकटीच नाच आता येता का तुम्ही? ए नाच. चला गाईच झाला आता साडी बिरी टाकून झाला. साडी टाकताना ब्लॉग नाही बनवला पण रील्स बनवले, रील्स अपलोड केले मी. आता चाललो मी आपल्या आपण घरी जायचं आता.
घरी नाही ते इथेच थांबतो वरातीला.
हा
तू काल आला नाही.
वरातीला बघू नंतर. बाकी इथे चांगली चांड्रा मेंढरा ए चिमणी. चला निघूया आता आपण आपल्या घरी जायला. चला गाईच, भावाच्या लग्नाची तारीख जवळच आलेली आहे, एकोणीस वीस एकवीस फेब्रुवारी. आणि चला आता मगाशी भाची आणि मी गेलेलो आज पहिल्यांदा ती बसलेली बी एम डब्ल्यूवर. मामा मी बसू कसा, मामा मी बसू कसा, तर तिला गेलतो आम्ही कपडे घ्यायला, तर तिला काही कपडे भेटलं नाही. तर चला आता आम्ही पत्रिकांना मस्तपैकी टिकल्या लावतोय बघा, टिकल्या लावायला घेतल्या पत्रिकांना. आणि बघा एवढ्या पत्रिका आणल्या, अजून मला पण शेफाच्या हत पत्रिका, पण बघूया माझा विचार चालले तर हेच पत्रिकेवर नाव टाकावा सगळ्यांचं आणि हे करावा असं वाटतं. तर किती आहेत पत्रिका?
बाराशे आहेत. बाराशे पत्रिका सहज संपतील. मी दोन तीन बॉक्स का नेलं तर त्या संपतील. अवरी मोठी फॅमिली, बाबा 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 बाबा, किती किती ठिकाणी मलाच पत्रिका द्यायच्या. तर चला गाईस, तुम्हाला तर पत्रिका वगैरे दाखवलेलेच आहे. बघा, यज्ञेश्वर आणि महेश्वरी. बघा, आपली लग्नाची तारीख आहे एकवीस दोन दोन हजार छब्बीस. चला, आणि लग्नाचा वेळ आहे साडेपाच वाजता लागेल ना भावाच्या, साडेपाच वाजता. मिटिया, तुला मी कसं सांगलं, पैसे कुठे लपून ठेवलं? हा, कोणचं होतं पैसे? मग तुला काय सांगले मी आणायला? नाही जस का कवा मा जा लवकर जा. काय आणशील छोटा थम्सअप आण वीसवाला ना, बाकीचा खायला ना ग. जा लवकर. पैसे कुठं लपून ठेवले बघा गाईच. <laughs> आणि आता पत्रिका वाटायचं आपले ब्लॉग चालू होतील गाईस. तर चला, आता आपण चाललोय थोड्या वेळाने, कुठे जाऊ कुठे नाही ते तुम्हाला दाखवीनच. हे बघा, Z M ad and B M W, black white दोन्ही कसे दिसतात बघा. चला, आणि इथे आंबा, आणि माझा आंबा बघा, बाबा बाबा, इथून बघा कसा नुसता कालीम कसा भरले बघा आपला आंबा. फुल आले या वर्षी, फुल खतरनाक. आणि हा मगाशी मी झुंबर पेटवला ते पण दाखवतो. डायनिंग टेबलवर आता चादर ठेवले ते ना दाखवीत. तेव्हा पेंटिंग वगैरे केली ती दिवशी. हे बघ झुंबर, दोन तीन, कसा झुंबर आहे नाही का गाईच. अचानक पाहुणे येले सगळे, अचानक पाहुणे. हा, ही अचानक पाहुणी कशी ग झाली? चांगला वाटतं डाव म्हणले वाटत. हा मग के चांगली पार्टी चालली वाटत. ओ मावशी, वडपाव झाले का?
वडापाव चार आहे ना मला सकाळी.
<laughs> नाही, जेवा जेवा, जेव जेव. नाही मावशी के
माऊ उठ ना. काय तुझा पण झालास
का
माव
मेंबर पण मला येतोस.
तुम्ही आवाज ऐकले ऐकले मुद्दाम झोपाचं नाटक केलं ना ती बघ, मला माहित आहे ना मुद्दाम झोपाचं नाटक केलं तुम्ही. खरं बोल, हा तू खरं सांग, झोपाचं नाटक केलं का नाही? <laughs> ए
हिली उठवली बरं.
चल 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 लवकर.
जेवू नको मग, जेवू नको.
हे बघा कसं काम चालू, डालमुंडी वाटतं ते चिकन,
ए जेव बाई.
डाळ मुंडी ओजरी मासे
डालमुंडी, ओदरी, काल मास.
ऐक बात.
हा नाही नाही नको नाही तर. हे बघा, हे बघ कसं मास मास
ए बाई, जेव चल.
कोंबडा चुलीवर.
आणल्यान. <laughs> अजून कोंबडा सुली बघ, तो कवा होईल मा?
हा झाले.
ए, लिकोल्या माव काय आहे? हा हे काय लिकोल्या गेल तर नाही नको. ए काय कर आता, हाय कर, हाय हाय कर, हाय. सांगा आज आम्ही पार्टी करायला आले आहो मावशीकडे. बोल पार्टीला आल्यावर सांग. नाही हे बघा नदीचं मास, नदीला पाणी कमी आहे पण संध्याकाळचा रोजचा कामच वाटतंय. चांगली ओजरी बनवले, डाल मुंडी आहे, कोंबडा का हो शिजाचा नानी. क क
बाच्याच नाही मग खावा दिला तर का होतं?
मी काय आताचा मेनू काय
आता आम्हाला नाही माहिती, ठरवलं नाही अजून.
का ठरवलं ना वस्तीला आल्या गे आहे हो कवा जाऊ म्हणजे मला वाटलं बरं आता उद्या मला झेंडा फरकल्यावरच जाल तुम्ही.
आई बघ कवा जाऊ झेंडा पैसे जाऊ दे तुमचा एवढी संक्रांत.
हा ए तुला अंगाला चिटका लागतो पालू अस के? हा ए पालू, ए पालू बघा पालू. बरे आज मैफिल भरले तरी एक मावशीला कुठे टाकली तुम्ही?
तू नाश्ता अंदा पहिला चल.
नाश्ता असं का?
गेले.
अरे नाश्ता काय आणायचा तुला?
तू काहीतरी अंदा, तू येशील तर खावता आम्ही. चल
आमच्या चंद्राची तर वडापाव भेटत, चालेल का तुला?
जा जा तुझा चंद्राचा वडापाव बघू जा घेतात.
हा काय पाहिजे? <laughs> आई चंद्राचा वडापाव सांग यांना कसा लागतंय. नुसती चावून चटणी समोसे.
आता तू येशील तेव्हा आम्ही खावतो समजेल ना.
आहे या आहे पोरबाग का बोलतय आई घरात नाही आहे.
आई बोल
<laughs> यो बघ तिकडे मामाच आहे, बोलवलं नाही का तुला? चल मग तुला चायनीज चायनीज सोडता, चल तुला मामाचे.
जा निजा याला जा नेशील बरं आहे.
चल. हा
खातो ग दोन दोन मोळ
दोन दोन मोबाईल घेतो र, दोन दोन मोबाईल घेतो र.
तो म्हणून आता नाही कोणाचं.
हा तिकडे लांब लांब राहा ना, लांब.
चला
हा आत्ता बरोबर दिसेल, अजून लांब राहा जरा.
हा जाय लगीन करू नवराला छापूरचा.
हा आत्ता बोल. नवरा आला. अरे आजच आमचा नवरा शापूरला गेले एक. <laughs>
गुलाल उडली तर तुझी मायेची साडी घेऊन
ये चांगला गाणी बोल ना, माहेरची साडीचं गाणी बोल. माहेरची साडीचा.
हा
सासर लाली बहीण निघाली असं बोल
भेटली मायेची साडी लगीन करून नवराला शंकर बाबा यो वाजवायला.
ना. पहिले हरकं गाणी चांगलं ना बोलूस तू आता. चांगलं गाणी नाही बोल
पनवेल गाडी बोलतो, पनवेल गाडी देवा स्टेशनला गर्दी बारी, पोरं जाऊ नको रे आजूबाजू दिन्यानी ठेवल्यान काजू.
आता, बरोबर बोल.
आता बरोबर आहे गाणी, आता बरोबर आहे.
आता आयला का?
असं लांबशा बोल ना, लांबशा जरा सेंटचा वास येतोय.
हा डिंड्या मोरगे पोरी पोऱ्याची लांब दोरी, डिंड्या मोरगे पोरी डिंड्याची लांब दोरी.
हा हा दिनाची लांब दोरी.
ऐ, आता का दिन्याची लांब दोरी नको.
<laughs> मग
झालं सगळी कॅशे.
चांगला बोल, चांगला बोल.
चांगलं पाहिजे कुठला.
हा
अरे ताराचा तारपूल काढशील गे, भंडारी नवरा करशील गे.
भंडारी नवरा. हा बरोबर, तुझा आरना भंडारी आहे ना.
मग हे झालं मग.
दिना बाबो, दिना शंकर बाबो. थांब ना, तिकडून तिकडून लांबशा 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 लांबशा.
नको लांबच्या नको.
ए ये बघ इकडे बघ. ए दिना बो.
अरे
अरे हा एले एले बघ, एले जे
हा यो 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 पाहुणा ना कोणाचा मेवना.
एले जे एले बघ एले.
ए काहीतरी घोटाळा करतात रे.
ए पळाला.
ए, तो बघ त्याच्या आईला.
ए धर धर
त्याला मार गई. ए,
जे ना. ए दिना बो जे यो बी बोलतो पळाला गे.
ए, थांब ना. त्या असं दर्याला.
ए शिवा देतो मला. यो बी पळाला गे बोलतो.
अरे,
पैसे मग ते पैसे दारू प्यायला.
कसा गेला?
तवा तवा.
ए, तू पण चालला पाहिजे.
ए दिनाबो, ए दिनाबो.
काय? अर्ध्या रस्त्याने जाताना दिना बाबा बोलतात.
ए रिक्षा आली, रिक्षा जा लवकर. यो कोल्याला जातो दारू प्यायला. ईशा आमच्या गावाच्या दारू प्यायला कोल्याला. तो बघ आली रिक्षा, आली बघ रिक्षा. तो बी पळाला बोलते.
तुमचा कोपरगावला मामा लागलाय नाचायला गे, येऊ कशी कशी मी नांदायला.
हा
ग मामीच बसली तुमच्या गावात.
रावल्या इकडे रावल्या.
मला पाचशे रुपये तरी पूजा. येऊ कशी कशी मी नांदायला गे, बेंड बाजाच वाजवायला.
तर एकच गाणी नको बोलू.
दोन वर्षाची आयली दिवाळी, कोण राहिलंय गावायला ग, येऊ कशी कशी मी नांदायला.
हा बरोबर. आता
मामीच गेली कोणत्या गावात, मामीच बसली.
लय शेट आहे दोघ जण. यो बा, यो पण लय शेट आहे, यो बी लय शेट आहे. दिनाबो दिनाबो हे लय शेट आहेत दोघ जण.
बाबा तू मोबाईल नको मारू.
मोबाईल मारीत नाही जे मी. अरे लय शेट आहे. तेव्हा बसला बघ, बसला बघ, बसला बघ.
त्यांच्या कशाला.
हॅलो यो पैसे झेल तेव्हा सॉरी. आता आजा माझे खिशान मी कॅश ठेवीत नाही. त्याला मी मेडिकलवाल्याला दहा रुपये जीपे केलं. हे बघ दहा रुपये देता याला. आता पाच रुपये मागवता त्याला, पाच रुपये कुठून द्याव? ही बाबा शेट लोका बाई, शेट लोका. ए ये दिना बोज ये
दहा रुपये देता का? दहा रुपये हे बघ, दिना बाबूला दहा रुपये देताय बघ. हा बस ना, पाच रुपये.
मामा गेला भोपळ गावा, मामीने घेतलाय रांधायला गे, येऊ कशी कशी मी नांदायला.
मी काय म्हणता,
दीड वर्षाची आली दिवाळी, होळी लागली गावाला ग, मामा चाललाय गावाला.
मी काय आता पाच रुपये मागलेलं, दहा रुपये दिलं, मुखात जा इच्छा आता.
हा?
हा सरळ लिंग. बस बस याचे गाडीन बस बस, हे झेरे गाडीन जे गाडीन जे बस बस गाडीन बस, याचे गाडीन बस बस बस. हा बस गाडीन बस, तुला गाडीची सोय बी करून दिली. हा पुढची शिटाव बस. आता बसता बसता एक गाणी बोल, एक गाणी बोल आता.
असं अगं डोंगरान मोर आरवला, मोर पाण्यावर डावला, ताप ताप रे भरतार आमची गाडी चालली गुंगराला.
जाऊ दे आता गाडी.